कुठे ते राहतात?
जुना व्हिडिओ आहे, तो नका व्हायरल करू.
हे सरपंच.
कोण?
हे सरपंच आहे शिरश.
हे सरपंच आहे, पोलीस
पोलीस पाटील.
बरं बरं.
बाळू इकडून हे चांगलं आहे बघून.
ते कोण प्रत्यक्षदर्शी कोण आहे त्यांना बोलवा ना. हे होते का प्रत्यक्षदर्शी? हो, इकडे या साहेब.
नाव काय तुमचं?
बाळू.
बाळू काय संपूर्ण?
हिरामण ठोंबरे.
इथं थांबा ना जरा, इथं मध्ये थांबा ना, इथं मध्ये थांबा. पाटील कुठे? पाटील थांबा.
काय झालं?
काय नाही, चोरटी आली होती, त्यातली गाडी लावली, तिथून वर गेली. गाडी मी लावली नाही, गाडी पुढे गेली, त्यांना सोडली, तिथून गाडी पुढे गेली, चोरटीवर फारट्या जाऊन शिरली.
तुम्ही कुठे होते म्हणजे नेमकी काय पाहिलं तुम्ही?
आम्ही इथे होतो गाडीवर.
काय म्हणजे किती वाजता ही घटना झाली?
ती मला वाटतं 8:30, हा 8, 8:30, 8:45च्या दरम्यान झाली.
मग ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस ती गाडी म्हणजे चोरट्यांनी तर सोडून गाडी निघून गेली की म्हणजे काय नेमकी घटना कशी झाली?
चोरट्यांना सोडून गाडी थांबलीच नाही, गाडी डायरेक्ट निघून गेली.
आणि किती माणसं होती अंदाजे त्याच्यामध्ये?
अंदाजे तरी 10च्या आसपास होतं, 10च्या पुढं किंवा आतमध्ये असं.
कुठे गेले ते सगळे उतरून?
माणसं वर डोंगर गेली.
डोंगराच्या दिशेने पळाली सगळी. आता
महिला वगैरे होत्या?
नाही, ते नाही पाहिलं, महिला नाही दिसली शक्यतो, पण 10-11 माणसाची होतीच.
आणि गाडी कोणत्या दिशेला गेली?
गाडी खालती गेली, त्यांना सोडून गाडी खालती लिमगाव साईडला.
कोण असतील ते लोक?
नाही सांगता.
चोर वगैरे काय?
नाही, ते आता कोण होते काय माहिती.
मग तुम्ही 8 लोक वर गेले ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं?
माझं हे बोपाटात ते झालं माझं, एवढी लोक पळत वर गेली, गाडी पुढे गेली, मी माणसाला भीती वाटतेच ना, कोण आहे कोण नाही.
आता जवळजवळ 11, 11:30 वाजले.
आता
हा, मग आता एवढा टाइम सापडत होते की ते लोकांना?
नाही.
वरती डोंगरावर.
म्हणजे शोध मोहीम सुरू होती का?
नाही, त्यांना नाही माहिती
त्यांना नाही माहिती, यांनी ग्रामस्थांना कळवल्यानंतर ना सगळे ग्रामस्थ.
बरं, ऐका ना सरपंच, आता हे गाव कोणतं आहे नेमके आणि आपल्या
आता हे हा जो स्पॉट आहे हा 3-4 गावांच्या याच्यावरती आहे. इकडं सुलतानपूर, शिरोली, खोडद, राजनी आणि वळती, गांजेवाडी असे 5 यांच्या परिसरातले मध्य स्थान आहे. आणि त्याच्यातला हा परिसर इकडं अतिशय घनदाट जंगल आहे.
म्हणजे कोणतं डोंगर आहे वरती?
हा सुळका डोंगर म्हणून
बरं, मग कुठल्या गावच्या हाती येतो?
तो चारही गावच्या, पाचही गावच्या वेशीवरती.
म्हणजे वेशीवरचा आहे.
कुठं कुठं शोधलं तुम्ही?
पूर्ण डोंगर परिसर, बाकीचा खाली जो याचा एरिया आहे फॉरेस्टचा, त्या पूर्ण म्हणजे ह्या डोंगराला वेढाच घातला होता पूर्ण. खोडद असेल, राजनी असेल, त्या परिसरातले सुद्धा लोक आली होती आणि सगळ्यांनी वेढा घातला होता.
किती लोक असेल टोटल?
साधारणतः एक 500 एक लोकांनी वेढा घातला होता.
500 लोक शोधले?
हां, 500 लोक शोधत होती. बरेचसे एक 100 एक लोक डोंगरावरती पण जाऊन आली. आम्ही सुद्धा आता वरूनच येतोय खाली, पण ते काय त्यांचा कुठं मागूस लागला नाही. आणि एक आम्हाला आता व्हिडिओ पण म्हणजे ऑडिओ आलेले की ती 9 वाजता जो मंचरबेला हायवे आहे त्या तिथून एक जो आपला लिमगावचा मित्र आहे त्याला तिथं क्रॉस करताना एक 5 व्यक्ती आणि एक महिला असे क्रॉस करताना त्यांनी डायरेक्ट पुढच्या बाजूला टणटणीच्या याच्यामध्ये डायरेक्ट उडी घेतली आणि तो एकटा असल्यामुळे तो घाबरला आणि घरी गेल्यानंतर
कुठं झालं नेमकी, कुठं हा प्रसंग झाला?
हा आता मंचर बेल्ला रोडला, हे अपोजिट साईडलाच, त्या डोंगराच्या अपोजिट साईडलाच.
आता जस्ट का?
जस्ट नाही, 9 वाजता झाला. म्हणजे साधारणतः असं झालं असेल की यांनी पाहिल्यानंतरला ते डोंगराच्या खालच्या साईडने गेले आणि लोकांना कळल्यानंतर त्यांना अंदाज आला तर ते पडायला साईडला डोंगराच्या दुसरा एक डोंगर आहे तिकडे बागडोवा, त्या साईडला साधारणतः त्यांनी प्रस्थान केलं तिथून.
हे कशावरून हे चोर असावेत असं वाटतं?
साधारणतः त्यांची देहबोली म्हणजे यांनी पण पाहिल्या ते सांगण्यावरून आणि त्या पण व्यक्तीने जे पाहिलं की अतिशय असे हा शरीराने धष्टपुष्ट आणि असे जे म्हणजे चोर टाईपच ते त्यांची शरीरयष्टी होती आणि असे थोडेसे काळ्या कपड्या टाईप म्हणजे त्यांचा पेहराव होता असं.
मग हातात ते वर गेले, बॅटरी वगैरे होते का?
बॅटरी बिटरी नाही, फक्त अंगात सरपंचांना असेच काळे कपडे होते त्यांच्या सगळ्यांचे, एकाचे पण स्वतः अंगात काय असे पांढरे कपडे नव्हते म्हणून सगळ्यांच्या अंगात काळेच कपडे होते. गाडी होते, त्यांनी एक सेकंद सुद्धा गाडीतून उभी केली नाही, चालू चालू गाडीत उतरली, डायरेक्ट वर पळत सुटली. पळत सुटल्यानंतर गाडी मी खाल्ल्या कोपऱ्यानं पाहिलं तर गाडीचा फार बेपत्ता झाला, फार गाडी दिसली नाही डबल कुठे.
आणि राजनी परिसरातील जे आमचे मित्र आहेत त्यांना एक गाडी दिसली, त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाडी काही थांबली नाही. तशीच ती गाडी पुढे त्यांनी पिछा केला त्यांचा, साधारणतः कळंबपर्यंत ते पिछा करत गेले पण त्यांना काय ती म्हणजे गाडी कुठंच थांबली नाही.
परिसरातले CCTV तुम्ही चेक केले का त्या गाडीचं
नाही, आता आम्ही जस्ट आत्ताशी डोंगरावरून खाली आलो, त्याच्यामुळे अजून तसं काही हे नाही.
पोलीस प्रशासनाच्या कानावर
आणि पोलीस पण प्रोटेक्शन आलं होतं, आम्ही ज्यावेळेस हे करत होतो ना त्यावेळेस पोलीस प्रोटेक्शन म्हणजे पोलीस होते इथं.
कोणत्या पोलीस स्टेशनचे लोक?
नारंगाव पोलीस स्टेशन.
काय म्हटले ते आले?
नाही, साधारण आता आम्ही अपोजिट साईडला होते, पोलीस या साईडला होते.
तुम्हाला माहित नाही काय झाले ते डायरेक्ट पळत सुटले का डोंगरावर?
पळत सुटले, नाही नाही, पळत गेले डायरेक्ट.
का चालत गेले? अच्छा. याच्या अगोदर कुठं कुठं चोऱ्या झाल्यात का?
साधारणतः म्हणजे कालच जो आता प्रकार चालू आहे ड्रोनचा, तर काल ह्याच परिसरामध्ये जवळजवळ 4-5 ड्रोनचं हे होतं. शेलार साहेब पण काल आले होते, त्यांनी पण एक ड्रोन आणला होता, त्यांनी पण ट्रायल घेतली, पण ते काही त्यांनी जो ट्रायल घ्यायला सुरुवात केली त्याच्यानंतर ड्रोन फिरायचे काही बंद झाले. पण साधारणतः साळवाडी, लिमगाव सावा, शिरोली, सुलतानपूर, राजनी, वळती ह्या परिसरात साधारणतः एक 4 ते 5 ड्रोन म्हणजे फिरत होते रात्री. काल मी स्वतः माझ्या बंगल्यावरती होतो, स्वतः माझ्या डोक्यावरती 2 ड्रोन फिरत होते.
अच्छा, एवढं कमी हाईट होते?
कमी हाईट वाले होते.
छोटे आहेत का मोठे?
मीडियम साईजचे, ते आपल्याला आता अंधारात हे नाही होत, पण खाली आले होते ते. कारण नंतरला साहेब म्हटले की विमान वगैरे, विमान पण जात आहे आधीमध्ये. आता पण एक विमान गेलं, आम्ही त्या ॲपवरती चेक केलं, ते विमानच होतं. म्हणजे ते आपल्याला कळतं विमान कधी आहे आणि हे कधी आहे.
अच्छा, मग हे साहेबांनी ड्रोन आणलं होतं का ड्रोनचा पाठलाग करण्यासाठी?
हा, पाठलाग करण्यासाठी ड्रोन आणलं होतं, पण ज्यावेळेस ते हे केलं त्यावेळेस ते विमानच जात होतं इथून, त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतरला उडवल्यानंतरला त्यांचा ड्रोन आला नाही पुन्हा.
अच्छा, मग त्या API ते शेलार साहेबांनी पाहिलं का ड्रोन उडतंय म्हणून त्यांच्या डोळ्याने वगैरे?
त्यांनी जे पाहिलं त्यांना आम्ही जे दाखवलं तर त्यांनी त्या ॲपवरती हे केलं, तर त्या टायमाला ते विमान आहे असे म्हटले ते.
हां हां. तर आता काय भीतीचं वातावरण सगळं पसरलंय, आता प्रशासनाकडे काय मागणी करा?
भीतीचं म्हणजे अतिशय खूप भीतीचं वातावरण. साधारणतः कालसुद्धा आम्हाला 3 वाजले झोपायला, परिसरातले एक पण व्यक्ती झोपले नाही आणि आता आजसुद्धा 12 वाजलेत, अशी सिच्युएशन आहे आणि झोप लागायचं तर आता अवघडच आहे. आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की हा ड्रोनचा काय जो प्रकार आहे तो एक हे करावा आणि जे आज चोरट्यांचं इथं वास्तव्य आहे तर चांगल्या प्रकारचं प्रोटेक्शन या गावांना उपलब्ध करून द्यावे आणि लवकरात लवकर या चोरांचा बंदोबस्त करावा ही आमच्या सर्व ग्रामस्थांतर्फे प्रशासनाला विनंती आहे.
ग्रामस्थांचं काय म्हणजे समजा काय गस्ती वगैरे असं काय प्रकार ग्रामस्थ करतायत का?
नाही, चालूच आहे. आमची ग्रामसुरक्षा दल अस्तित्वात आहे प्रत्येक गावामध्ये. सर्व युवक तसे पण दररोज असतात ते 12-1 वाजेपर्यंत साहेबांची व्हिजिट होते चौका चौकामध्ये.
हं.
तर प्रत्येक गावामध्ये साहेबांची संध्याकाळी नाईट याला हे असतं, तर गस्त चालूच असतात. पण साधारणतः हा एरिया कसा आहे, हा जरा फॉरेस्ट एरिया आहे, त्याच्यामुळं प्रत्येक ह्या ठिकाणी
ड्रोन जे फिरतात तुम्ही म्हटले ड्रोन जे फिरतात ते साधारणतः किती वाजेच्या दरम्यान ते ड्रोन फिरतात?
साधारणतः काल 10:30च्या पुढे तो प्रकार चालू झाला.
हं. हं.
पहिला शिरोली या गावामध्ये झाला, नंतरला तिकडून फोन आल्यानंतरला आमच्या सुलतानपूर गावामध्ये आम्ही वर जाऊन पाहिले 11, 11:15च्या दरम्यान तर दोन फिरत होते. आणि नंतरला मग जसं हे केलं तर ते डोंगरा साईडलाच ते ड्रोन प्रत्येक जात होते आणि तिथून त्यांचं म्हणजे
म्हणजे ऑपरेशन जे काय ऑपरेटिव्ह आहे ते डोंगराच्या साईडला होते
असा आमचा काय असे, कारण ते जे सगळे ड्रोन जात होते शेवटला ते तिकडेच त्या भागातच जात होते, फॉरेस्ट भागात.
अंदाज आहे. हं. आणि सध्या किती किती उंचीहून ते ड्रोन उडतात?
साधारणतः एक ज्यावेळेस मी पाहिलं तर त्यावेळेस साधारणतः एक 100 फुटाच्या आसपास होते आणि तिथून नंतरला गेल्यानंतरला मग ते वरवर जातात,
हं. अच्छा, म्हणजे जर त्यांना थोडक्यात टेळणी करायची असेल तर खाली येतात ते.
हा खाली घेतात असं
मग एकंट घर आहे तिथंच असतात जास्त,
नाही, ते पूर्ण टोटल हे असतं. म्हणजे ते काय असं पर्टिक्युलर एका घरावरती नाही. आता काल जे पाहिलं तर आम्ही पाहत असताना सुद्धा ते टेळणी करत होते, म्हणजे याचा अर्थ
म्हणजे त्या ड्रोनचं स्वरूप कसं होतं? म्हणजे त्याला लाईट चमकत होत्या किंवा लाईट नव्हत्या?
लाईट चमकत होते, लाईट चमकत
लाईट चमकत होत्या का?
म्हणजे नॉर्मल ड्रोन सारखंच आहे बघ,
मध्येच हा ड्रोनसारखं नॉर्मल, पण साधारणतः त्यांची कॅपॅसिटी जास्त असावी, जास्त night vision असावं आणि
म्हणजे ते night vision drone असावेत. हं.
बॅटरी पॉवर जास्त असेल.
थोडे मागातलेच असावं, बॅटरी पॉवर जास्त असेल आणि थोडंसं लॉंग रूटचं त्यांना हे कवर होत असेल असा अंदाज आहे.
हं.
ठीक.